तर नमस्कार मित्रमंडळी, मी Suraj Gharat तुमचं स्वागत करते पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती. तर आज आहे आमच्या खोपटे गावची Dashami. Dashami म्हणजे Jatra. अरे तेच, अरे तुम्हाला काय पालन वासाचं आहे ना.
आम्ही तर पाण्यापासून खाऊ पिऊ मस्त
हा चला चला ऍश करू बाबा.
आम्ही सगळे तर पैसे खपवू.
हे पहिला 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 पाया पडायला लावायचं आपण.
चालेल.
आपण तिकडं चला. आता आपली हळूहळू मंडळी येते सगळी जण जमू, सगळ्यांना दाखवते कोण कोण येणार आहेत. आपली पब्लिक फुल गँग येणार आहे आज आणि जाऊ आणि आपण मजा करू फुल. चला let's go. ही बघा आपली मंडळी किती जण जमलीन. काय पाहिजे?
पाहिजे मला ते पाहिजे ते.
टी शर्ट पाहिजे? बारके पोरांच्या टी शर्ट घालताय.
हा मला.
हा अच्छा, मला उडता माकर 100 रुपये.
भैया
काय आवडलं तुला? आला मस्त आहे, एक नंबर.
अजून तो फॅन व्हायला घेतला.
हो काय कंपशी पाहिजे? हो अभ्यास करतो नाही?
हा
अभ्यास करतो का? हो किती टक्के पडलं?
मला माझा घरी जात नाही.
अरे नाही, तुम्हाला आता शाळेशी करायचं आहे, मग अभ्यास नाही करा. मस्तच असं आहे. नाही नाही नाही, जा, राहू दे राहू दे राहू दे. काय रे चाललाय? काय व्हायचं काय रे चाललास तू? हा आता चालला?
जमते वाली हो यान बसलेलो.
जाम मजा येते ना. हे दोघी ना, होय होय दादा, दोघींच. नाश्ता करायला सांगायला नको. चला चला, मस्त चालली खालाव. चला घ्या.
पैसे दिले का? दिले.
येवेलेस मंडळी कमी आहे भरपूर. का मी येवेलेस मंडळी कमी आहे आपली.
इकडे तिकडे फैलावले.
इकडं तिकडं फिरतान. काकू काय खासाल? काय तुम्हाला आवडतंय?
दे.
<laughs> पाणीपुरी, पाणीपुरी स्पेशल.
चटणी कुठं आहे?
खा तू.
काय गं? कसं लागतं ना? अरे बाबा कसलं भारी व. मस्त भारी लागतंय, मस्त लागतंय काय ना?
नाही, ते तेलकट आहे ना.
ओ my God, गाडीची पार्टी ये. <laughs>
11:30.
हॅलो आत्या, मस्त आपल्याला खेळायला ना होईल, एक नंबर आहे. झोप आली नाही ना? चला चला चला, खेळणे घ्या.
चला बघा इकडे खेळणी आल्या 100 रुपयामध्ये.
100 रुपये, 100 रुपये. कितीला पाहिजे तुला?
चला खेळणी घ्या 100 रुपये, 100 रुपये.
हा होय, तुला खेळला पाहिजे का?
कुठलाही खेळणी घ्या 100 रुपये मध्ये.
100 रुपयाला कुठलाही.
खेळणी घ्या, मोठी मोठी खेळणी घ्या, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये.
कुठला आहे घेशील?
<laughs>
तो पण यो घे यो.
चला बघा इकडे खेळणी आल्या 100 रुपये.
ए काय आहे त्या?
मला सगळं पाहिजे.
तुला सगळं आहे
चला खेळणी घ्या 100 रुपये, 100 रुपये.
बावली बावली.
कुठलाही खेळणी घ्या 100 रुपये मध्ये.
माऊली.
खेळणी घ्या, मोठी मोठी खेळणी घ्या, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये.
ओ my God, घ्या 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 घ्या.
चला बघा इकडे खेळणी आल्या 100 रुपये मध्ये.
बाबा बाबा तो स्टन मारते डायरेक्ट.
मारला.
<laughs> मस्त.
तुझा फॅन आहे तो इतर का सांगते सूरज दादा भेटेल का? तुझा फॅन आहे हो. साथीला पाणी करते.
ओय ईश्वरी, काय काय घेतलास? काय नाही घेतलास? अरे खेळणी बिलणी घेवायची ना. <laughs> काय काय होता? हा भावना 100%. काय खात?
आईस्क्रीम.
आईला मस्त मजा आहे. काकू ओय ओय पोरे, काय रे? मम्मी बाबा, मम्मी बाबा, चष्मा घेतो याला. आयला हिरो आहे आपला. हिरोला चष्मा. हा ए ए ए ए ए आयला ए हिरो नको म्हणा, मला वेगळी पाहिजे. <laughs> हिरोईन झाली.
असे टाकून देऊ का?
अच्छा.
कोण टाकला? अंच्या वरती टाकला.
हरवलो मग अजून गावाचं काय माहिती नाही.
हा ना, आपण ना
ग्रामपंचायतची गाडी पाठवू.
ग्रामपंचायतची गाडी.
जीवनमुक्तांच्या पदस्पर्शाने, जीवनमुक्तांच्या पदस्पर्शाने झाले पुण्यवंत हे खोपटे गाव. भक्त घ्या रे मुखाने संत गोपाळ काकांचे नाव. भक्त घ्या रे मुखाने संत गोपाळ काकांचे नाव. भक्त घ्या रे मुखाने संत गोपाळ काकांचे नाव.
काय होतं? मस्त रे मजा रे तुझी. काय होतं? झाली शॉपिंग? चालली हो?
Why iPhone 17, iPhone 17, iPhone 17.
उद्या परत, उद्या शिले जत्रण. हा नक्की नक्की. मग बाई <laughs> चला. चला तर फायनली घरी जायची वेळ झाली आणि आम्ही घेतलाय
Mojito.
Mojito. काय Mojito?
Mojito.
कसला फ्लेवर आहे तुझा? कोको कोला.
Coca Cola काला खट्टा.
आणि माझा काला खट्टा फ्लेवर फेवरेट.
माझी चॉईस घ्या, तुमच्या काउंटर
रुपये काय घेतो?
काय
काय नाही रे.
इथं मी आता धंदो आहे ना.
हा त्या होय रे.
काय काय बेंगलवाडा हा किती बोललास?
<laughs> बेंगाल वाला मस्त भारी वाले क्वालिटी.
250 250 250 ला घेईल तरी कोण?
गोडाऊनची क्वालिटी आहे, गोडाऊनची क्वालिटी आहे.
काय जापतस
हो या हाईतलं घेतलेल्या
कोणी नाही.
मग गोडाऊनची क्वालिटी आहे.
ऐ 150
220 द्या.
ठेव तुला.
किती देणार लास्ट?
लास्ट लास्ट 150, याचे 150 माझा रेट फायनल
170.
दीड घे अरे घे, त्याला घरात धावतोय, त्याला घरात धावतोय घे.
असतोय, बोलीन एक रुपया कमी नाही. 150 हे बघ लगेच काढलं पैसे, तुला नाराज नाही करणार. हे बघ काढून ठेवलेलंच होतं. हे बघ चल पिशवी दे, काय खिसन घालू?
हो हे घे चल काम पच्चीस.
पिशवी नाही दादा.
100 खिसन दैनत.